सकाळी मी साधारणतः नऊ वाजता गावात आलो. विठू माऊली ह्या हॉटेलमध्ये मी चहा पित होतो. त्यावेळेस मारुती मेंगाळचे जे काही पाळलेले गुंड होते ते माझ्यापाशी आले आणि त्यांनी मला सांगितलं, तू मारुती मेंगाळच्या विरोधामध्ये भाषणं का केले राजूरला? म्हणलं काय भाषणं केले? ते म्हणा का तू आम तो आमचा नेता आहे, त्याच्याविषयी एक शब्दही बोलायचा नाही वाईट. त्याच्यानंतर समाजाचा प्रश्न राहिला, म्हणा समाजाबद्दल तुला बोलायचा काय अधिकार? मी त्यांना सांगितलं समाज माझा आहे माझा आहे समाजाच्या वतीनं मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, परंतु लोकशाही टिकावी, लोकशाही टिकून जनतेचा फायदा व्हावा, जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी बोललोय म्हणलो. ते म्हणा अजिबात इथून पुढे आम्ही एक शब्दही मारुती मेंगाळच्या विषयी जर बोलला तर ऐकून घेणार नाही, तंगड्या तोडून टाकू, वेळ पडलीच तर तुझा मुर्दासुद्धा पाडल्याशिवाय राहणार नाही, असं स्पष्ट मला त्यांनी ते तिथं सुनावलं. मी म्हणलं मालमत्ता ही जे दम देतात ही योग्य नाही आणि जर द्यायचंच असेल तर रस्त्यावर चला, योग्य वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि मग त्यांनी मला झटापटी सुरुवात केली. एक दोन कार्यकर्त्यांनी माझे शर्ट ओढले, त्याच्यानंतर एकानं कानाखाली दिली, मी त्याला प्रत्युत्तर चांगल्या पद्धतीने दिले. पण भविष्यामध्ये त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे पोर तयार केले होते. बाकीच्या कुणी सिन्नरच्या असतील, संगमनेरच्या असतील, कोणती कोणत्यांनी कार्यकर्ते बोलवले होते, देवठांचेही काही होते, परंतु देवठांच्या कार्यकर्त्यांनी मला काही हात लावला नाही, पण बाहेरच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि भविष्यात माझ्या केसाला काही माझ्या जीवाला सुद्धा त्याच्यापासून धोका होणार आहे, याची पत्रकारांनी किंवा पोलीस यंत्रणेने सुद्धा काळजी घ्यावी आणि मला सपोर्ट त्यांनी दिला पाहिजे.
याच्या पाठीमागचा खरा सूत्रधार कोण आहे अजून?
याचा खरा सूत्रधार मारुती मेंगाळे. मारुती मेंगाळनं सगळं केलेलं आहे. त्याला आमदार व्हायचंय, बाशिंग बांधून तो निघालेला आहे. माझ्या
खरेदी करून घेत नाही ना, हे तुला मी खरेदी केलं आयुष्यभर, तू माझ्या बरोबरच नाही, मी तुला घडवलंय, शिकवलंय, त्याचा आदर आहे ना आम्हाला. त्यांनी आमच्यावर जे काही संस्कार केले ते आजही आम्ही जपलेले, आत्ता पण ह्या मिनिटापर्यंत जपले आम्ही. आम्ही त्यांना प्रत्युत्तर त्यांना कधी वेगळ्या भाषेमध्ये आम्ही कधी उत्तर दिले नाही, परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नव्हती. त्यांनी तो चुकीचा प्रकार केलाय. भविष्यात डॉक्टरांना माझी एक विनंती आहे, तुम्हाला आमचं जर पटत नसेल ना विषय सोडून द्या, तुम्ही आमच्या फांद्यात पडू नका. तुम्हाला खूप आहे महाराष्ट्रातले नेते मोठमोठे, तुम्ही त्यांना विरोध करा, आम्ही गरज पडली तर आम्ही तुम्हाला मदत करू ना. जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या धमक्या आल्या, वेगवेगळ्या तुमच्यावर हल्ले झाले, तेव्हा आम्ही हे सगळं बाजूला ठेवून तुमच्या मदतीसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशन तहसीलला आम्ही आलेलो आहे तुम्हाला आधार देण्यासाठी तालुक्याचं म्हणून. पण तुम्ही असं जर करणार असेल हे चुकीचं आहे. आज तुळशीरामला बोलायला लावलं, उद्या अजून कोणातरी बोलायला लावणार, उद्या परत नको ते नाटकं करणार, हे आम्हाला कळत नाही. इतके पण आम्ही येडे नाही. आणि म्हणून लोक हे बघा, आम्ही लोकांनी तुम्हाला जर आमच्या विरोधात एखादा माणूस उभा करायचा आहे, मोठा करायचा आहे, तुम्ही करा, त्याला ताकद द्या, त्याला जीव लावा, माझ्या विरोधात लोकांमध्ये पाठवा, लोकांच्या सुखदुःखात जाऊ द्या, चांगलं काम करू द्या. जसं या तालुक्यातल्या जनतेने मला स्वीकारले तसं तुम्हालाही स्वीकारेल ना. तर चुकीचं जर तुम्ही करून जर जा, बरं आपण कोणाच्या सुखदुःखात जायचं नाही, कोणाच्या प्रश्नावर राहायचं नाही, इकडंच माशा मारायचं हिंडायच्या बस स्टँडवरून आणि मग नंतर यायचं कधी अमावस्या पौर्णिमेला आणि तुम्ही असं केलं. आणि आम्ही जे लोक माझ्या बरोबर आहेत मी त्यांना विचारेल ना आपल्याला कोणाबरोबर जायचंय, काय निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही कोण आहे, तुम्ही आमच्यावर नाही यायचेत ना, तुम्हाला काय विचारू मी, तुमचा काय संबंध आहे आम्हाला तुम्हाला विचारायचा. राहिला समाजाचा प्रश्न, आम्ही पण समाजाचे, तुम्ही समाजाचे, आणि तुम्ही सगळे त्या प्रेसला होते. एक वाक्य दाखवा माझं का आदिवासी ठाकर समाजाच्या वतीने आम्ही लोकांना पाठिंबा देतो असं म्हणलो मी कधी? मला ते कळतं ना, जरी मी समाजाचा, जर समाज माझ्या बरोबर आहे, पण मी एकटा समाजाचा बाप नाही, जसं मी बाप नाही तसं तुम्ही पण नाही आहे. आलं लक्षात? शेवटी समाज समाज आहे, आणि म्हणून आमचं याच्यामध्ये काही चुकेलं नाहीये. डॉक्टरने ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आता तुळशीराम कातोरेंना सपोर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे नेते आणि लोक त्या ठिकाणी आलेले, काय सांगाल? अमित भांगरे आहेत, महेश नवले आहेत, मधुकर तळपाडे आहेत, इतर.
हो का, तुळशीराम कातोरेंना जी जी लोक सपोर्ट करायला आली ती त्या दिवशी त्या व्यासपीठावर त्याचं सगळ्यांनी बसून त्याचं भाषण ऐकलेलं आहे. त्यांच्या मनाला त्यांनी प्रश्न विचारला का तुळशीरामनं जे काय भाषण केले तुम्हाला पटलंय का, आणि त्यांना पटलं असेल तर आम्ही एक गुच्छ आणून सगळ्यांचा सत्कार करून टाकतो. मला हे कोणी सांगितलं का आमच्या समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला?
हल्ला करावा. नाही, ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांनी स्वतः सांगितलं.
ज्यांनी तुळशीराम कातोरे त्यांनी स्वतः सांगितलं. हा.
लोकसभेच्या <clears throat> राजूला महाविकास आघाडीची सभा झाली, तुळशीराम कातोरेकडून काही आदिवासी समाजाबद्दल काही अपशब्द गेले, ते आदिवासी समाजाला पटलेले नाही, त्याच्या ज्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावातील काही बाकीचे आजूबाजूचे काही प्रमुख लोक त्याला गेले होते. तिथे काय हल्ला बिल्ला काय, आम्ही इथे काय दहशतवादी विचाराचे लोक नाही, आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम करणारे आम्ही माणसं आहे. आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तू असं का बोलला. नंतर डॉक्टर अजित नवलेन जाऊन तो विषय वाढवला, त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं. आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं, त्याला मग काय ते दमदाटी करणं हा मुळीच नाही. आणि तिथं जो काय तुम्ही जे म्हणताय हल्ला झाला, अशा काय प्रकारचा तिथं काय हा प्रकार इथं काय प्रकार घडलेला नाहीये. हे अकोले आहे, हे काय अशी बाहेरचे एखाद्या दहशतवादी सारखे तालुका किंवा गाव नाही, इथं असे प्रकार चालती नाही, ते असे चुकीचे आरोप करू नये
अ, जे काही अ, तुमचे समर्थक त्या ठिकाणी होते, काही बाहेरच्या तालुक्यातले लोक होते असं देखील कळतंय.
असं नाही. तुम्ही सगळ्यांचे तर आयडेंटिटी चेक करा, जी काही लोक होती ती ह्याच त्या प्रॉपर ऐंशी टक्के देवठांची कार्यकर्ते होते. आणि जा एखाद्याला समजा जर चुकीचं बोललाय त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा प्रकार नाही, म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती. शांततेत सगळं होतं, बसून चर्चा चालू होती. अजित नवलेन जाऊन तो प्रकार सगळा वाढवला, त्याच्यामुळे हा जे काही स्वरूप प्राप्त झालं डॉक्टरमुळे झालेलं आहे.
मेंगाळ साहेब, मगाशी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये तुम्ही म्हटले की नऊ ऑगस्ट नंतर या प्रकाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, त्यामध्ये नक्की तुम्हाला काय म्हणायचं होतं बा?
योगा आम्ही ह्या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सातत्याने होतंय. आम्ही आतापर्यंत आणि पुढं देखील सुद्धा आपण त्या माणसावर राहिलोय, त्या माणसावर दोन पावलं चाललोय, त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटात खालेले, त्याचा आम्हाला जाणीव आहे, त्याचा आदर आहे. डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तो आदर ठेवणार आहे. परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही. जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी. तुम्हाला जे बोलता येते, तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं, परंतु आम्ही त्या त्या गोष्टी जपलेल्या आहे. आणि म्हणून आम्हाला विनंती, आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव आहे, आपल्या तालुक्याला अभिमान आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून असा काय प्रकार होईल ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाही आहे.
आता काय भूमिका असणार आहे तुमची?
अ, जे सभेमध्ये जे जे
आता काय भूमिका असणार आहे तुमच्या?
भूमिका काय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, याला सगळ्या गोष्टींना डॉक्टर जबाबदार आहे. जसं आम्ही त्यांच्या फांद्यात पडते नाही, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं. आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका. जसं आमचं ते आमचं जमत नाही, आम्ही जेव्हापासून त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा आम्ही कधी कोणाकडे वाईट बोललेलं नाही. पण त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते सातत्याने करत गेले. आणि शेवटी प्रत्येक गोष्टीला एक सीमा राहते, किती सहन करायचं काय करायचं या गोष्टीला एक मर्यादा आहे. डॉक्टर वैचारिक प्रगल्भता या बाकीच्या गोष्टींच्या गप्पा करतात. तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोली भाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटले का, आणि जर तुम्हाला पटलं असेल तर मग आम्ही तुमचं तुम तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
याच प्रश्नाला धरून अ, जे काही माजी आदिवासी विकास मंत्री असतील मधुकर पिचड, त्यांच्यावरती गंज अनेक अ, नेत्यांनी अ, खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केलेली आहे. मात्र असा प्रकार कधी घडताना दिसला नाही, तो आता घडताना दिसतोय.
प्रत्येकामध्ये फरक आहे. मी मग जसं सांगितलं, सहन करायला एक सीमा राहती. आम्ही दहा पंधरा वर्ष यांचं हेच सहन करतो. आम्ही एखादी गोष्ट केली की यांनी काही ना काही आमच्या विरोधात करायचं, आणि म्हणून आम्ही काय असं बुवा, आम्ही आम्ही येडे, आम्हाला काही कळतच नाही, अशातला काही भाग नाही. मी इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे. मी कोणाच्या फांद्यात पडत नाही, कोणाच्या शेपटावर पाय देत नाही. मला जर असं कोणी जर बदनाम करणार असेल तर मी ते सहन करणार नाही. मी इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. माझी प्रीतमय या तालुक तालुक्यामध्ये वेगळी आहे आणि म्हणून मी या गोष्टी कधीच सहन करणार. हा, तुम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही वैचारिक विरोध करा. एखादा समूह जर आमच्यावर आलाय ना तर त्याला डायव्हर्ट कसं करायचं, तुम्ही आमच्यापेक्षा चांगलं काम करा, लोकांमध्ये जा, लोक तुम्हाला स्वीकारतील. परंतु आम्हाला अशा प्रकारची बोली भाषा, आम्हाला अशा प्रकारचं टार्गेट हे आम्ही कधी सहन करणार नाही. आणि शेवटी बघा, जर एखादी गोष्ट गळ्याशी येत असेल तर मग आम्ही शेवटी त्या गोष्टीला उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे. आणि म्हणून ही आम्हाला अपेक्षा नाही. आम्ही काही वाद वाढवायला आलेलो नाही आहे. डॉक्टरांनी सांगावं, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने करतो, आमचा वाद एका मिनिटात मिटून जाईल.
अ, जे काही तुम्ही सांगितलं सभेमध्ये हा सभेमुळे हा सगळा संपूर्ण प्रकार प्रकार घडलाय, मग तुम्ही अ, कायदेशीर त्यांना नोटीस पाठवू शकत होते किंवा कायदेशीर अ, मार्ग स्वीकारू शकत होते.
जेव्हा वेळ येईल ना तेव्हा आम्ही ते करू. आमच्या लोकांचं एवढंच म्हणणं होतं की बाबा तू जे काय बोलला असं बोलू नको. गावचा म्हणून गावची लोक त्याला विचारायला गेली होती. डॉक्टरांनी तिथं जाऊन हा वाद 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 होण्याचं काही कारण नव्हतं, त्यांच्यामुळे असा का प्रकार घडलेला आहे.
नाही नाही ते जे तुळशीराम कातोरे जे बोलले, असं काय बोलले की जेणेकरून तुमच्या मनाला जास्त लागलं किंवा लोकांना लागलं?
तुम्ही बघा ना, तुमच्या सगळ्यांच्या युट्यूबला त्याचं भाषण आहे. आम्ही ज्या आपण ज्या समाजात जन्म घेतलाय त्या समाजाची एक भाषा आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या भाषेचा, संस्कृतीचा, या सगळ्या गोष्टीचा एक आदर असतो, अभिमान असतो. आणि म्हणून चार चौघामध्ये तुमची जी बोलण्याची भाषेची जी पद्धत आहे, म्हणजे आदिवासी ठाकर समाजाच्या भाषेचा सुद्धा त्यांच्याकडून अनादर झालेला आहे. आमच्याबद्दल जी वक्तव्य केली की बाबा तुम्ही खोके घेतले, समजा आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तुम्ही म्हणता तुम्ही पैसे घेतले, मग तुम्ही सुद्धा एका उमेदवाराचा प्रचार करायला त्या व्यासपीठावर गेले, तुम्ही सुद्धा त्याला एका उमेदवाराला पाठिंबा दिला, मग आम्हाला जर पैसे भेटत असतील मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही हे म्हणायचं तुम्हाला आलं का लक्षात? जर समजा जर आमच्यावर असे आरोप तुम्ही करतात तर तुम्ही आमच्या अगोदर आठ दिवस त्यांच्यावर गेलेले, मग जर समजा आम्हाला तीन दिवसात किती भेटले, तुम्ही तर मग आठ दिवसापासून त्यांच्यावर, मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही ते विचारत बसू तुम्हाला. राजकारणात जर अशा गोष्टी जर भेटत असतील कोणाला तर लोक लय मोठी झाली असती, असे हिंडले नसते इकडं तिकडं पेट्रोल संपून परत पेट्रोल टाकायचं आणि हिंडत असं या गोष्टी. म्हणजे तुळशीराम तो जाऊ द्या, तो समजा थोडा अज्ञान आहे, पण डॉक्टरांनी त्याला असं सांगून बोलायला लावणं ही अपेक्षा डॉक्टरांकडून नाही. बरं एकदाच नाही, तुम्ही नऊ ऑगस्ट उदाहरण घ्या, आम्ही नऊ ऑगस्ट केला, डॉक्टरांचं भाषण चेक करा, पोरांना दारू पाजली, त्यांच्या खांद्यावर बसले, त्यांच्या याच्यावर असले, अकोल्यातून धिंगाणा घातला. तिथं दोन कार्यक्रम होते, त्यांनी एक वैचारिक सभा बोलवली होती, आमचा नऊ ऑगस्ट होता, तो एक सण आहे आमचा, आम्ही कसा साजरा करायचा हा आमचा प्रश्न आहे. जर आम्ही जो काही कार्यक्रम धरला तो आमच्या लोकांना मान्य जर नसता, इतक्या मोठ्या संख्येने आमचे लोक आले असते का? नसते आले. तुमची वैचारिक सभा लोकांना जर मान्य असती तर तिकडे गर्दी झाली असती ना. मग तुम्ही वैचारिक सभा घेतली होती, मग तुम्ही वैचारिकच भाषणं करायची होती, आमच्यावर कशाला तो तुम्ही टीका टिप्पणी करतात? आणि म्हणून शेवटी तुम्ही जर असे कायम वागत जर गेले तर शेवटी आम्ही किती दिवस सहन करणार आहे? तुम्ही प्रत्येक वेळ जर असंच करतात, काय झालं, मी होतो कम्युनिस्ट पक्षामध्ये, मी तो पक्ष सोडला म्हणून डॉक्टरांना त्याचा राग आलेला आहे. आता मला तुम्ही सांगा, कम्युनिस्ट पक्षामध्ये राहून आम्ही या तालुक्यातल्या जनतेला काय न्याय देणार आहे? डॉक्टरांनी सांगावा. आणि म्हणून आम्हाला काही गोष्टी जनतेला जे अपेक्षित ते आम्हाला देता आले नाही, म्हणून आम्ही तिथून आम्ही बा शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी कोणाला.
मी या तालुक्यामध्ये एक आदिवासी ठाकर समाजाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय आणि आम्ही सतत मारुती मेंगाळ साहेबांच्या मागं असतो पाच सहा जणं आणि त्यांनी आमच्यावर खूप खाल्ल्या थरावर टीका केली की हे चार टके फिरतात, घरी <clears throat> बायका कामाला जातात आणि त्यांच्याकडून शंभर शंभर रुपये घेऊन पुढारपण करतात. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्याच बायकांकडून पैसे घेतो. तसं याचं जर पाहिलं तर हा कोणत्या कोणत्या बायकाकडून पैसे घेतोय सगळ्यांना माहिती आहे. हा नालायक म्हणजे खरं तर सगळ्या तालुक्याला माहिती आहे. पण हा लय भूषण करीत असेल तर त्याला म्हणावं तूही आमच्या समाजाचा, आम्ही आहे, समाजा प- पद्धतीनंच वागलं पाहिजे. तू त्या सभेला तीन लोक होते फक्त आमच्या आदिवासी ठाकर समाजाचे आणि त्यांच्या पुढे आमच्या भाषेत बोलतो, म्हणजे आपल्याच समाजाची चव घालवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून आमच्यातले काही कार्यकर्ते फक्त त्याला विचारायला गेले आणि तिथं सुद्धा तो दमदाट्या करू लागला. शेवटी कुणीही काय मरेलायचं दूध पित नाही. समोरचा जर आपल्यावर धावून आला तर जो म, चार मार खाणार आहे तो एक तरी लावणारच अशा पद्धतीने तिथं थोडा वाद वाढला. त्यामध्ये खरं तर आपल्याच तालुक्याचे <clears throat> शेतकरी नेत्यांनी असं मध्ये येऊन गोंधळ नव्हता घालायला लागत, पण त्यांनी अतिशय दुर्दैवी भाषा वापरल्यामुळं आणखी गोंधळ वाढला आणि हे भांडण इथपर्यंत आलं. खरं तर हे भांडण आम्ही इथपर्यंत आणणार नव्हतो. आमच्या समाजा समाजात जे काय होईल ते आम्हाला मान्य होतं. भले त्यांनी नंतर आम्हाला दोन शिव्या दिल्या असते तरी चाललं असतं, पण इतर लोकांनी त्यामध्ये अपशक केल्यामुळं आणखीन तीव्रता हे भांडण वाढलं आहे आणि हे पुढं कोणतं रूप घेईन याला जे काही नेते जबाबदार असतील त्यांनी याचा विचार करायचा आहे की जेव्हा दोन गटामध्ये तुंबळ भांडणं होतील तेव्हा या नेत्यांनी खरं तर मधी मध्यस्थी केल्यामुळं हे गोष्टी वाढल्यात. याचा सर्व समाज आज साक्षीदार आहे की डॉक्टरांनी तिथं येऊन आपला उघडपणा दाखवल्यामुळं आणखीन काही तरुण तापलेत आणि म्हणून इथपर्यंत सगळेजण आलेत. आणि ही बातमी कळताच अजून लोक येण्याची शंका आहे, त्यामुळं आम्ही लवकरात लवकर इथं जे काही आमचं म्हणणं आहे ते मांडून आणि आम्ही घरी जाणार आहे. आम्हाला कुठलंही भांडण करायचं नाही आहे. पण तुळशीराम कातोरे यांना एकच विनंती आहे की आपली भाषा कुठं वापरावा याचं तरी अक्कल आल्याशिवाय टेजो जाऊ नको, एवढंच बोलतो थांबतो. धन्यवाद.
निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीत एक प्रचार सभा म्हणून त्यांनी खरं तर एका गावात लावली आणि त्या सभेत आमचा एक नेता खरं तर आमच्या समाजाची बोली भाषा जी आहे त्या भाषेत खरं तर त्यांना टिंगल टवाळी करून खरं तर त्या भाषेचा अवमान केला आणि म्हणून आम्ही त्याला जाब विचारण्यासाठी सकाळी देवठाणमध्ये खरं तर चार दोन कार्यकर्ते जमलो. आमची एकच इच्छा होती की भाऊ बाबा तू ज्या समाजाचं समजा भावना आपल्या तू त्या समाजाचा भावना दुखावल्या, तू त्या समाजाशी दोन मिनिटात माफी माग, आमचं दुसरं काही म्हणणं नाही, आम्ही काय तुझ्यावर हल्ला करा आलो नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते तुझ्या मारामाऱ्या करायला आले नाही. परंतु तुळशीरामनं जे वाक्य केलं की बुवा ते चार दोन टगे ते त्यांच्या बाईक बायकांकडून शंभर शंभर रुपये घेतात आणि राजकारण करतात, पण मी म्हणतो आम्ही आमच्या बायकांकडून शंभर घेतो, त्या बायको मागत नाही ना. आज समजा आमचा इज्जतीत प्रश्न आहे, त्यांना असं खालच्या स्तरावर जाऊन खरं तर सगळे म्हणजे आमच्या समाजाचीच इज्जत घालवली, म्हणून आम्ही त्याला सकाळी देवठाणमध्ये त्या ठिकाणी त्याला विचारलं की बाबा तू असं समाजाविषयी का बरं अवमान करून घेतो, आपलं तू त्या समाजात जन्माला आलाय. त्या ठिकाणी त्याला ते सांगत असताना त्यानं लगेच डॉक्टरला फोन केला. तोपर्यंत काही कुठं कोणत्याही पद्धतीत काहीच झालेलं नव्हतं. आम्ही शांततेत विचारत होतो. डॉक्टर आले त्या ठिकाणी आणि लगेच आमच्या पोरांच्या काहींच्या गच्च्या धर अमका धर. खरं तर डॉक्टर नसते त्या ठिकाणी आले तर दोन मिनिटाचा विषय होता, मिटून जात होता, इथपर्यंत हे गोष्ट येत नव्हती. डॉक्टर खरं तर आम्ही त्या कम्युनिस्ट पक्षामध्ये डॉक्टरांसोबत काम केलं आहे आणि ते आमचे गुरु आहे.
परंतु काही गोष्टी ज्या चुकीच्या असतील त्या चुकीच्याच म्हणलं गेलं पाहिजे. आम्ही त्यांचा आदर करतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांच्यापासूनच कार्यकर्ते घडलेलो आहे. परंतु चुकीच्या दिशेला त्यांनी पाठिंबा देणं हे त्यांना योग्य नाही. त्यांनी सांगायला होतं त्या ठिकाणी का बाबा तुळशीराम तू बोललाय समजा समाजाविषयी तर तू दोन शब्दात माफी माग, परंतु असं काही न घडताना त्यांनी परत त्या ठिकाणी अरे रावी भाषा, कार्यकर्त्यांच्या गच्च्या धरणं हे करायला नव्हतं लागत त्या ठिकाणी. त्याच्यामुळं खरं तर हा वाद वाढला. एवढं बोलताना थांबतो, धन्यवाद.
सुरेश भाऊ कुठे? त्यांनी त्यांनी आमचे जे आरोप केले ना त्यांनी आम्हाला सांगावं. कोणी आमचे काही बाप नाही, कोणी आम्हाला सांगायला. आम्ही ठरवू काय ठरवायचं ते.
जो तो आता कोणी काय ठरवायचा हा ज्याचा अधिकार आहे लोकशाहीचा.
कायदेशीर प्रक्रिया करू. कार्यकर्त्यावर हल्ला झालेला आहे, हा अगोदर ती प्रक्रिया करा. हे भाषण बिषण आणि बोलाचाली नंतर सीताबाई. हा पहिल्यांदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, हल्ला झालेला आहे, हा सुपारी देऊन मारामारी झालेली आहे, करायचं आहे.
कायदा त्यांना जसं आहे तसं आम्हाला पण कायदा आहे. सुरुवात आम्ही केलेली नाही, सुरुवात त्यांनी केलेली आहे.
अगोदर अगोदर करायचं, चला हा हे करायचंय.
कायदा त्यांना असं तर कायदा आम्हाला पण आहे.
हो, कोणी कोणी सुरुवात हे बघा, हे करायचं.
आणि बघा साहेब, हे एका दिवसाचं नाहीये, अनेक वर्षापासून हे असेच फालतू धंदे करतात.
हल्ला झालेला आहे, क्लिअर कट क्लिअर कट मारलेला आहे कार्यकर्त्याला लाठ्या काट्यासहित. त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई करा, बाकीचं आपण नंतर पॉलिटिकल चर्चा नंतर होईल, पॉलिटिकल चर्चा नंतर होईल.
काय करायचं करा, कोणता तक्रार मी करतो, काय करायचं ते.
अरे बोलतायत ना एक जण, शांत राहा ना.
अहो त्यांना कळायला पाहिजे ना, सतरा तुम्हाला मध्येच करून द्यायची, आपण समन्वय केलेला आहे. हे सगळं कार्यकर्ते लोक जबाबदार आहे. मग आम्ही काय मूर्ख काय सगळं सहन करायला? मग दम देतो का म्हणजे काय? तुम्ही काय दम देता काय आम्हाला? हा, तुमचं किती दिवस सहन करायचं? पर्सनल नका ना. अहो सर, तुम्हाला सगळा विषय माहिती आहे. सतरा टाइम त्यांच्या आपण पाय पडलेले. राजकारणाच्या ठिकाणी राहील एवढं यांना कळायला नको का राजकारण? हा? आम्ही काय करू, आमचा प्रश्न आहे. अरे तुला प्रश्न आहे, तू करता. दहा पंधरा वर्ष मी तुमचं सगळ्यांचं ऐकत गेलेलो आहे. मग तुम्हाला नव्हता विषय सांगितला की काय घडतं काय नाही. त्यांना जास्त
बरं ऐका ना हो,
आम्हाला नाही वाढवत, पण तुम्ही कशाला वाढवताय? हा? अहो, हे बघ, एवढे तुम्हाला सगळा विषय माहिती आहे. आपण काय काय म्हणजे असं असं करायचं काय? हा? कोणाला अधिकार म्हणजे आमची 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 बदनामी करायला कोणाला पास दिलेला नाहीये. नाही नाही नाही, माझ्या बाबतीत हे खपून घेणार नाही मी. सोशल मीडिया फिशल तिकडे तुमच्या चुलीत घाला तिकडे सोशल मीडिया. नाही नाही नाही, माझ्या बा- हे बघा, मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. माझ्या विरोधात कोणी काय स्टेटमेंट करायचं नाही.
मग करा ना, त्यांना काय करायचं त्यांनी दाखल करा, आम्हाला दाखल काय करायचं आम्ही ते करू.
नाही नाही महेशराव, एकटा कार्यकर्ता गाठून माणसं बोलून ही संस्कृती आहे का तालुक्याची?
आमची संस्कृती नाही, म्हणजे तुमची संस्कृती का डॉक्टर साहेब?
बाहेरचे लोक बोलवायचे, बाहेरचे लोक बाहेरचे लोक बोलवायचे, ही पद्धत असते, ही पद्धत असते.
आम- आमची संस्कृती नाही, तुमची संस्कृती आहे का? हा? आम्हाला आम्हाला संस्कृती शिकवता तुमच्या डॉक्टर साहेब, तुमच्या स्टेजवर तुमच्या स्टेजवर तो माणूस बोलतो, ही संस्कृती आहे का?
थोडं शांत, थोडं शांत.
हा? काय बोलावं, काय काय अहो, आम्ही पाहिले तुमचा आदर करतो, आतापर्यंत आदर केला, एक शब्द तुमच्या विरोधात बोललेला नाही.
ही पद्धत बरोबर नाही. पहिले वेळ नाही आपले, पहिले वेळ नाही तुळशीरामच्या बरोबर घासात घास खाले आपण, आणि तू त्याच्यावर त्याच्यावर हे माणसं सोडतो, त्याच्यावर माणसं सोडतो, त्याच्यावर माणसं सोडतो.
मी पण तुमच्यावर खालेले आहे, तुमचा तुमचा आदर केलेला आहे. तुम्ही आम्हाला आम्हाला संस्कृती शिकवता, तुम्हाला पटलं का ते?
अरे
अहो तुम्हाला पटलं का ते त्या दिवशीच?
तू या असे माणसं सोडण्याचा उपयोग आहे का?
तुम्हाला तुम्हाला तरी पटलं का? हा?
मारामारी हा सोल्युशन आहे का बा?
तुम्हाला आम्हाला संस्कृती आम्हाला कळत नाही का?
मेडिकल करा चला आमची त्यांची सगळ्यांची.
हा करा करा मेडिकल.
बघा काय वास्तव आहे का? दारू पिऊन माणसं सोडता, मारामारी करायला पाठवता,
तुम्ही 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 काय करता? करा सगळ्यांची मेडिकल करा ना, तुमच्यापासून सुरुवात करा सगळ्यांपासून.
सगळ्यांची करा जरा.
त्यांना कळायला पाहिजे एवढं सुज्ञ माणूस हे सगळं वाढवलंय, त्यांनी वाढवलेलं आहे, आम्ही नाही वाढवलेलं. मग चर्चेमध्ये त्यांची भाषा पहा ना, त्यांना काय संबंध आहे वाढवायचा? तेव्हा तळपडे साहेब हे बरोबर नाही, आमचा आमचा दोष नाही. मला सांगा तुम्ही ऐक एक मिनिट, तुम्ही तुम्ही सुसंस्कृतपणाची भाषा करता, तुमच्या स्टेजवर तो माणूस बोलतो, तुम्हाला पटलं का हे सगळं बोलायला? ऐकायला पटलं का तुम्हाला?
काय चुकीचं बोलला तो?
हा?
तो चुकीचं काय बोलला?
काय भाषा करता आमच्याकडं? आम्हाला कळत नाही का तुम्हाला? तुम्हाला तुम्हाला तर पटलं का?
तो बोलतो तो काय चुकीचं बोलला तो?
काय काय चुकीचं काय चुकीचं सांगा ना हा?
त्याच्याबद्दल युक्तिवाद होईल ना, युक्तिवाद होईल ना त्याच्यावर. माणसं पाठवायचे असे मारामारीला माणसं पाठवायचे.
म्हणजे काय म्हणजे मग आमचं काय शिकायचं?
नाही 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 बोलायचं नाही.
हे हे
नाही नाही नाही
अशी चर्चा होणार नाही, ही चर्चा नाही.
नाही चर्चा होणार. सगळे काढतो, सगळे काढतो. आम्हाला म्हणतो राव. अहो तुम्ही तुमची द्या फिर्याद, तुम्ही तुमचं काम करा चला, तुमची फिर्याद द्या, चला, तुमची फिर्याद द्या.
त्यांना पण बाहेर काढ.
तुमचे दोन तीन आणि त्यांचे दोन तीन, बाकीचे बाहेर चला.
नाही तर हे बघा, ऐका, त्यांना बाहेर बोला, माफी माग, आम्ही निघून जातो, आमची काही तक्रार नाही. त्यांना सांगा आम्ही निघून जातो, आम्हाला काही वाद वाढवायचा नाही, आम्ही निघून जातो.
ते माझं काम नाही, कायदेशीर काम जे आहे फिर्याद द्या, फिर्याद द्या. हा, बिगर कायदेशीर.